नंदुरबार दुर्गम आदिवासी जिल्ह्यातील सातपुड्याच्या रांगातील दुर्गम तालुका धडगाव, नर्मदेच्या काठावरचे आणि महाराष्ट्रातील शेवटचे गाव भरड. गावापर्यंत जाण्यासाठी रस्ता नाही. अशावेळी आजारी, गरोदरपणात अवघडलेल्या बाईला दवाखान्यापर्यंत घेऊन जाणं मोठं जिकिरीचं काम. रस्ताच नाही तर गाडी किंवा ॲम्ब्युलन्स येणार तरी कशी आणि दवाखान्यापर्यंत वेळेवर कसे पोहोचणार? रस्त्यातच कुठला कठीण प्रसंग नको म्हणून इथली बरीच बाळंतपणं घरीच केली जातात.
एखाद्या डिलिव्हरीचे पेशंट आला तर आम्हाला खूप अडचण येतं. कसं म्हणजे पावसाळ्यामध्ये रस्ता तुटला तर आम्हाला बोटींनी या मार्गांना असं फिरून जावं लागतं शिशखेडीला. ते पण पंधरा वीस किलोमीटर आहे. बोटींनी गेलं तर कमीत कमी दीड दोन तास लागतात. ते बोटवाला भाडा, स्वतःची बोट असते, ते त्याला भाडा द्यावं लागतं. तो सांगेल तसं जो ठरवेल तर पंधराशे रुपये असेल तर आम्हाला पंधराशे रुपये द्यावं लागणार, दोन हजार असेल तर दोन हजार द्यावं लागतं. आणि इकडनं गेलं रस्त्यामध्ये बोट नाही भेटली तर आम्ही खांद्यावर जोडी बांध बांबूची जोडी करून शिसखडीपर्यंत घेऊन जातो.
एखाद्या अडलेल्या गरोदर बाईला दवाखान्यात जावं लागलंच तर पंधराशे ते दोन हजार रुपये खर्चून बोटीने चिचखेडीपर्यंत जायचं, नाहीतर झोळी करून खांद्यावर पाच ते सहा किलोमीटर चालत जायचं.
पेशंट अर्जंट असेल तर आम्ही चार पाच पूर्ण गावकरी जातात, जे थकले तर दुसऱ्यांना द्यायचं, करत घेऊन जायचं.
पुढे मग पुन्हा खाजगी गाडी करून पदरमोड करून रोषमाळ खुर्दच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचायचं. पण पावसाळ्यात तर रस्ता नावालाही उरत नाही. खरं तर गर्भवती महिलांची संस्थात्मक प्रसूती वाढवून माता आणि नवजात मृत्यूदर कमी करण्यासाठी आरोग्य विभागाकडून राज्यात जननी शिशु सुरक्षा योजना राबवली जाते. या योजनेतून गरोदर महिलेला घरापासून दवाखान्यापर्यंत आणि बाळंतपणानंतर दवाखान्यापासून घरापर्यंत गाडीची मोफत व्यवस्था करण्यात येते. यासाठी एकशे दोन हा टोल फ्री ॲम्ब्युलन्स नंबर आहे. गावात मोबाईलचे नेटवर्क नाही. चुकून कधी फोन लागलाच तर महाराष्ट्रातील गावाचा फोन लागतो गुजरातला, कारण बॉर्डरवरचं गाव, त्यामुळे ॲम्ब्युलन्स येण्याचा प्रश्नच राहत नाही.
इथे फोन लावला ॲम्ब्युलन्सला फोन लावला तर गुजरातला लागतो फोन, महाराष्ट्राला फोन नाही लागत. मग इथं आम्ही बांबूने जोडी करून पेशंटला रश्माळपर्यंत
या आदिवासी दुर्गम भागातील रस्त्यांच्या विकासाचा प्रश्न फक्त आरोग्य सेवांसाठीच नाही, तर एकूणच सर्वांगीण विकासालाही अडचणीचा ठरतो. या साध्या साध्या आणि मूलभूत गरजा मिळवण्यासाठी, वेळेवर उपचारासाठी, सुरक्षित मातृत्वासाठी, किमान आयुष्य जगण्यासाठी त्यांच्या माफक अपेक्षा आहेत. आरोग्य सेवांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना अजून किती पायपीट करावी लागणार आहे?